आप सुन रहे हैं रेडियो SNS, आपका अपना रेडियो स्टेशन। सुनते रहो, सुनाते रहो।
श्री ShivLilamrut सप्ताह पारायण पद्धती. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ShivLilamrut पोथीचे पारायण करावे.
श्री ShivLilamrut अध्याय 9. श्री गणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैचे जन्म मरण संसार. तीही कळिकाळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करुनिया. पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्याची आसक्ती, त्यासे नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंतले अत्यंत, तैसे शिवनामी होतारत, तरी बंधन कैचे तया. धन इच्छा धरुणी चित्ती, धनाढ्याची करीती स्तुती, तैसे शिवनामी प्रवर्तती, तरी जन्म मरण कैचे तया. राज्य भांडारीचे धन साधावया करीती यत्न, तैसे शिवचरणी जडले मन, तरी संकट विघ्न कैचे तया. धन्य ते शिवध्यानी रत, येची विषयी कथा अद्भुत, नैमिषारण्य सांगत, सूत शौनकादिका प्रती. वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रथ विचरे काननी, एकाकी निर्माय शांत दांत जनी, त्रिविध भेदरहित जो. दिशा जयाचे अंबर, भस्मचर्चित दिगंबर, निराहार निरंतर, एकलाची हिंड तसे. काय करावे कोठे जावे, काय घेऊनी काय त्यजावे, विश्व शिवमय आघवे, खेद मोह भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय दमन, क्षमा दया कृपा समान, निर्लोभदाता भयशोकमान, काळत्रयीन धरीच. गृहापत्यदारावरजीत, कोणी एक परिग्रह नाही सत्य, काय वाचा मनोदंड युक्त, मौनी न बोले इतरांसी. ज्ञान चर्चा शिवस्मरण, त्याविन नेनेची भाषण, ह्या नाव बोलिजे मौन, भेदाभेदरहित जो. सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूप धरुनी विचरे शिव, जड जीव तारावया सर्व, विचरे सृष्टी स्व इच्छे. कार्या कार्य सारुणी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान, देहत्रयरहित विधिनिषेधहीन, प्रवृत्ती निवृत्ती वेगळा. निरंकुश जो निस्संग, जैसा ब्रह्मारण्यी विचरे मातंग, तयाची रीती अभंग, वेदशास्त्री वर्णिती. तो स्वरूपी सदा समाधिस्थ, गगन तेही अंगासी रुतत, म्हणून तेही परते सारीत, हेतु वर्जित जो. तेणे तेजाचे दाहकत्व जाळीले, उर्वीचे कठिनत्व मोडीले, चंचलत्व हिरोनी घेतले प्रभंजनाचे तेने पै. आर्द्रत्व पूर्ण निरसोन धुवोनी शुद्ध केले जीवन, ऐवं पिंड ब्रह्मांड जाळून भस्म अंगी चर्चिले. <clears throat> ऐसा तो अमृतामूर्त केवळ शुककी जड भरत, क्रौंचारण्यी विचरत सर्वहि देखत शिवरूप. तो एक ब्रह्मराक्षस धावत महाभयानक शरीर अद्भूत, कपाळी शेंदूर जिव्हा लळलळीत भयानक मुखाबाहेर. खदिरांगार तैसे नेत्र बहुत जीव भक्षिले अपरिमित, क्षुदित तृषित पापी कुपात्र अकस्मात पातला. <clears throat> महाहिंसक सर्वभक्षक तेने वामदेव देखिला पुण्यश्लोक, धावोनिया एकाएक कंठी <clears throat> कंठी घालित मिटी त्याच्या. लोह परिसासी झगटता पूर्ण तत्काळ होय दिव्य सुवर्ण, तेवी त्याच्या अंगस्पर्शे करुण मती पालटली तयाची. वामदेव अंगीचे भस्म त्याच्या अंगी लागले उत्तम, सत्ववृत्ती झाली परम असुरभाव पालटला. आपुल्या अंगी झगटोन उद्धरला पिशिताशन, हे त्यासी नाहीच भान समाधिस्थ सर्वदा. नेने सुखदुःख शीतोष्ण लोकनिंदिती की वंदिती पूर्ण, शरीरी भोग की रोग दारुण हेहि नेने कदा तो. मी हिंडतो देशी की विदेशी हेही स्मरण नाही त्यासी, तो ब्रह्मानंद सौख्य राशी विधिनिषेधी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निस्सीम त्याच्या अंगस्पर्शे पापे झाली भस्म, दिव्यरूप होवुनी सप्रेम चरणी लागला तयाच्या. सहस्त्रजन्मीचे झाले ज्ञान त्यासी आठव झाला संपूर्ण, मानस सरोवरी उदक पान करिता काकहंस होय. की हाटक नदी तिरी देख पडता पाषाण काष्टादीक, दिव्य कार्तस्वर होय सुरेख ते विराक्षस पै झाला. की करिता सुधारसपान तेथे सहजची आले देवपण, की शशी किरण स्पर्शे करुण द्रवे जैसा चंद्रकांत. की रवी उगवता निशेष निशा सरे प्रगटे प्रकाश, तैसा उद्धरला राक्षस स्तवन करी तयाचे.
म्हणे गुरुवर्या ऐक पूर्ण, मी तव दर्शने झालो पावन, तुजसी करिता संभाषण, वाटते पावेन शिवपदा. मज सहस्त्र जन्मीचे झाले ज्ञान, परी 25 जन्मापासून पापे घडली जी दारुण, ती अनुक्रमे सांगतो. पूर्वी मी राजा दुर्जय, यौवनमध्ये अतिनिर्दय, परमदुराचारी होय, ब्राह्मण प्रजा पीडित. प्रजेसी नित्य करी मार, आवडे तैसा विचरे स्वेच्छाचार, वेद पुराण शास्त्र कैसे आहे मी नेने, स्वप्नीही नेने कदा धर्म, ब्रह्महत्यादि पापे केली परम, नारी अपूर्व आणून उत्तम, नित्य नूतन भोगी मी. ऐशा स्त्रिया असंख्य भोगून, बंदी घालोनी केले रक्षण, सर्व देश धुंडोन स्त्रिया नूतन आणवी. एकदा भोग देवून दुसऱ्याने तिचे न पाहे वदन, बंदी रडती आक्रंदून शाप देती मजलागी. विप्र पळाले राज्यातून, पट्टणे ग्रामे खेटके जाण, इतुकेही धुंडोन स्त्रिया धरून आणिल्या. भोगिल्या 300 द्विजनारी, 400 क्षत्रिय कुमारी, वैश्यस्त्रिया सुंदरी 1000 भोगिल्या. शूद्रांच्या सहस्त्र ललना, चांडाळ नारी 400 जाणा, त्यावरी अपवित्र मातंग कन्या सहस्त्र एक भोगिल्या. चरमक कन्या 500, रजकांच्या 400 गणित, वारांगणा असंख्यात मिती नाही तयांते. 500 महारिणी, तितुक्याच वृषली नितंबिनी, ह्या वेगळ्या कोण गणी, इतर वर्ण 18. इतुक्या कामिनी भोगून, तृप्त नव्हे कदा मन, नित्य करी मद्यपान, अभक्ष तितुके भक्षिले. ऐसे भोगिता पाप भोग, मज लागला क्षय रोग, मृत्यू पावलो सवेग, कृतांत दूत धरुनी नेती. यमपुरीचे दुःख अपार, भोगिले म्या अतिदुस्तर, तप्त ताम्र भूमी त्यावर मज लागी चालविले. लोहस्तंभ तप्त करून, त्यासी नेवून देवविती आलिंगण, माझे घोर कर्म जाणून, असी पत्रवनी हिंडविती. कढईत तेल झाले तप्त, त्यात नेऊन बुडवीत, तोंडी घालिती नरक मूत्र, पाप बहुत जाणोनी. महाक्षार कटू रस, महाक्षार कटुरस आनोनी मुखी घालती पासले पाडुनी तीक्ष्ण चंचूचे घृद्र येवोनी नेत्र फोडिती एकसरे. कुंभी पाकी घालुनी शिजविती करणी तप्त लोह दंड दडपिती. आहा तेथींची जाचनी किती सांगो आता गुरुवर्या. तेथे रक्तकुंड रेतकुंड दारुण त्यात पचविती कित्येक दीन. मांस तोडिती सांडसे करुण वरी शिंपिती क्षारोदक. जिव्हा नासिक आणि कर्ण तीक्ष्ण शस्त्रे टाकिती छेदून हस्तपाद खंडून पोट फाडिती क्रूर क्षत्रे. अंगाचा काढिती भाता तप्तशस्त्रे रोविती माथा शिश्न छेदून गुदद्वारी अवचीता तप्त अरगळा घालिती. सर्वांगासी टिपर्या लावून सवेच करीती पाशबंधन पृष्टीकडे वाकवून चरणी ग्रीवा बांधिती. बोटी बोटी सुया रोवून पाषाणे वृषण करीती चूर्ण हस्तपायी आणून पाषाण बेडी घालिती. सहस्त्रवर्षे न लगे अंत ऐशिया नरकी बुडवीत. एक येवुनी पाडिती दात पाश घालिती ग्रीवेसी. आपुली विष्टामूत्र बळेच भक्षविती यमदूत सवेच अंगाचे तुकडे पाडीत दोष अमित जाणोनिया. श्याम शबल श्वान लावून चरचरा टाकिती फाडून एक शिरास्ती काढिती ओढून एक मास उकरती. लोहार्गळा उष्ण तीव्र पृष्टी हृदयी करीती मार उखळी घालोनी सत्वर लोहतप्त मुसळे चेंचिती. तीक्ष्ण औषधींचे रस आणीती नासिकाद्वारे आत ओतीती सवेची वृश्चिक कुपी टाकीती बहुत विपत्ती भोगिल्या. ज्यांचे विष परमदुर्धर ऐसे अंगास डसविती विखार अग्निशिखा लावुनी सत्वर हे शरीर भाजिले. अंतरिक्ष असिधारे बैसवून पायी बांधिती जडपाषाण सवेची पर्वतावरी नेवून ढकलुनी देती निर्दयपणे. आतडी काढून निश्चिती ज्याची त्याज कडोन भक्षवीती ऊर्ध्व नेवुनी टांगीती आपटिती क्रोध भरे. लोहकंटकी उभे करुण करीती इंगळांचे आंथरुण मस्तकी घालुनिया पाषाण फोडोनी टाकिती मस्तक. लोहचनक करुनी तप्त खाखा म्हणोनी दूत मारीत ओष्ट धरुनी फाडीत तप्त सळया नाकी खोविती. उफराटे टांगून ग्रीवेसी बांधुनी थोर पाषाण रीस व्याघ्रादिक आनोन विदारिती त्या हाती.
गजपदा खाली चूर्ण करविती तप्तनीर प्राशण अष्टांगे करवतून वेगळाली टाकिती. भयानक भूते भेडसावीती लिंगछेदुनी खा म्हणती सांदे ठाई ठाई मोडिती तीक्ष्ण शस्त्रे करुनिया. भूमीत रोवोनिया शरीर करीती बहुत शर मार सवेची शूळ परम तीव्र त्यावरी पालथे घालिती. वरी मारिती मुसळ घाये मग पाषाण बांधुनी लवलाहे नरक वापीत टाकिती पाहे अंत न लागे उतरता. काचा शिसे ह्यांचा रस करुण बळेची करविती प्राशण तेथे जात नाही कदा प्राण यातना दारुण भोगिता. ऐशा 3000 वर्षे पर्यंत नरक यातना भोगिला बहुत त्यावरी मज ढकलोनी देत व्याघ्र जन्म पावलो. दुसरे जन्मी झालो अजगर तिसरे जन्मी वृकभयंकर चौथे जन्मी सूकर सरडा झालो पाचवा. सहावे जन्मी सारमेय सबळ सातवे जन्मी शृगाल आठव्याने गवय विशाळ गुरुवर्यामी झालो. नववे जन्मी मर्कट प्रसिद्ध दहावे जन्मी झालो गर्दभ निषिद्ध त्यावरी नकुळ मग वायस विविध तेरावे जन्मी बक झालो. चौदावे जन्मी वनकुक्कूट त्यावरी गिध झालो पापिष्ट मग मार्जार योनी दुष्ट मंडुक त्यावरी जाणपा. 18वे जन्मी झालो कुर्म त्यावरी मत्स्य झालो दुर्भग सवेची पावलो मूषक जन्म उलुक त्यावरी झालो मी. 22वे जन्मी वनद्विरद त्यावरी उष्ट्रजन्म प्रसिद्ध मग दुरात्मा निषाद आता राक्षस जन्मलो. सहस्त्र जन्मीचे ज्ञान झाले स्वामी मज पूर्ण तव दर्शनाच्या प्रतापे करुण पावन झालो स्वामिया. गंगा स्नाने जळे पाप अत्रिनंदन हरी ताप सुरतरु दैन्य अमुप हरित दर्शने करुनिया. पाप ताप आणि दैन्य संत समागमे जाय जळून ह्यावरी वामदेव योगींद्र वचन बोलता झाला तेथवा. एक विप्र होता महा अमंगळ शूद्र स्त्रियेसी रतला बहुत काळ तिच्या भ्रतारे साधुनी वेळ जीवे मारिले द्विजाते. ग्रामाबाहेर टाकिले प्रेत कोणी संस्कार न करीत तो यमदूती नेला मारीत जाच बहुत भोगी तसे. इकडे शिवसदन उत्तम त्यापुढे पडिले असे भस्म महाशिवरात्री दिवशी सप्रेम भक्तपूजना बैसले. त्या भस्मात श्वान सवेग येऊनी बैसले पाहे शिवलिंग. भस्मचर्चित त्याचे अंग जात मग त्वरेने. पडिले होते विप्र प्रेत त्यावरी गेले अकस्मात. कुणपास भस्म लागत पापरहित झाला तो. तो यमदूती नरकातूनी काढिला, शिवदूती विमानी वाहिला, कैलासासी जाऊनी राहिला, संहारला पाप समूह. ऐसे हे पवित्र शिवभूषण त्याचे न वर्णवे महिमान. राक्षस पुसे कर जोडोन भस्म महिमा सांगा कैसा. भस्म कोण ते उत्तम शिवभक्ती लावावे कैसा नेम. यावरी वामदेव उत्तम चरित्र सांगे शिवाचे. मंदरगिरी परम पवित्र उंच योजने 11 सहस्त्र. त्यावरी एकदा त्रिनेत्र देवांसहित पातला. यक्ष गण गंधर्व किन्नर चारण पिशाच गुह्यक समग्र. देव उपदेव पवित्र महेशा वेष्टुन बैसले. मरुदगण पितृगण समस्त 11 रुद्र द्वादशादित्य. अष्टवसु अष्टभैरव सत्य अष्टदिक्पाळ पातले. 88 सहस्त्र ऋषीश्वर 8 सहस्त्र बालखिल्य ब्रह्मपुत्र. पाताळ नाग पृथ्वीचे नृपवर शंकरा वेष्टित बैसले. विष्णू विधी पुरंदर शिवध्यान पाहती समग्र. भूतांचे मेळे अपार मंदराचळी मिळाले. सिंधूरवदन वीरभद्र कुमार 60 कोटी गण समग्र. पुढे विराजे नंदिकेश्वर दुसरा मांदार शुभ्र दिसे. तेथे आले सनत कुमार साष्टांग करुणी नमस्कार. स्तवन करुणी अपार विभूती धारण विधी पुसती. यावरी बोले जाश्व नीळ विभूती जाणा तेची निर्मळ. शुद्ध करुणी गोमय गोळ मृतिकाकन विरहित. ते वाळवूनी उत्तम मग करावे त्यांचे भस्म. शुद्ध विभूती मज परम शिवगायत्रीने मंत्रिजे. आधी अंगुष्टे लाविजे ऊर्ध्व मग मस्तका भोवते वेष्टिजे शुद्ध. तर्जनीन लाविजे निषिद्ध कनिष्ठिका वेगळी करावी. दो बोटांनी लाविजे भाळी अंगुष्टे मध्यरेखा ते जाळी. ऐसे त्रिपुंड्रधारण चंद्रमौळी सनतकुमारा सांगत. तर्जनीन लाविता सर्वांगी विभूती त्रिबोटी लाविजे निश्चिती येणे महत्पापे भस्म होती. शिवभूषण प्रसादे अगम्यागमन सुरापान ब्रह्महत्या गोहत्या अभक्ष भक्षण महत्पापांचे पर्वत जान भस्मचर्चेने भस्म होती. ऐसा भस्माचा महिमा वामदेव ब्रह्मराक्षसा सांगे सर्व विमान आले अपूर्व दिव्यरूप असुर झाला. कैलासा प्रतिजावून राहिला शिवरूप होऊन वामदेव पृथ्वी पर्यटन स्वेच्छे करीत चालिला. सत्संगाचा महिमा थोर वामदेव संगे तरला असुर भस्मलेपने भाल नेत्र सदा सुप्रसन्न भक्तांसी. मंत्रतीर्थ द्विज देव गुरुयज्ञ ज्योतिषी औषधी सर्व येथे जैसा धरिती भाव सिद्धी तैसी तयांसी. पांचाळ देशी नृपनाथ नामजयाचे सिंह केत जैसा शक्रनंदन की तृतीय सूत पृथा देवीचा पुरुषार्थी. मृगयेस गेला तो भूपाळ मागे चालत धुरंधर दळ शबरांचेही मेळ बहुसाल निघती तया सवे. वनोवनी हिंडता भूपाळक शबर एक परमभाविक भग्न शिवालय एक गेला त्यात निषादतो. उन्मळोनी पडले दिव्य लिंग पंचसूत्री रमणीय अभंग सिंहकेतराया ते सवेग दाबिता झाला ते धवा. राजा म्हणे लिंग चांगले परी पाहिजे भावे पूजिले उगेची देवार्चन मांडिले दंभे करुणी लौकिकी. लौकिकी मिरवावया थोरपण प्रतिमा ठेविल्या सोज्वळ करुण जेवी कासारे मांडिले दुकान प्रतिमा विक्रय करावया. ब्राह्मणवेश घेवोनी शुद्ध यात्रेत हिंडती जैसे मैंद की मार्गघ्न वाटेत साधू सिद्ध वेश धरुणी बैसले. काळनेमी साधू वेश धरुण वाटेत बैसला करावया विघ्न ऐवं भावे विन देवतार्चन व्यर्थ काय दांभिक. शबरासी म्हणे नृपसत्तम तुझ हे लिंग सापडले उत्तम निषाद म्हणे पूजनक्रम कैसा आहे सांगपा. विनोदे बोले नृपवर पूजेचे आहेत बहुत प्रकार परिचिता भस्म पवित्र नित्य नूतन आणावे. चिता भस्मावीन नैवेद्य करू नये समर्पण हेची मुख्य वर्म जाण शैव लक्षण निष्ठेचे. नृपवचन मानुनी यथार्थ शबरलिंग घरा आणीत शबरीस सांगे वृत्तांत हर्षभरित ते झाली. सुमुहूर्ते शिवलिंग स्थापून दोघे पूजिती एकनिष्ठे करुण चिताभस्म नित्य नूतन आणि ती मेळवून साक्षेपे.
एकार्थी होताची सुंदरी नैवेद्या आणित झड करी उभयता जोडल्या करी शिवस्तवनी सादर. ऐसे नित्य करिता पूजन लोटले कित्येक दिन त्यांची निष्ठा पहावया पूर्ण केले नवल पंचवदने. ऐसे एकदा घडोनी आले चिताभस्म कोठे न मिळे शबरे बहुत शोधिले अपार क्रमिले भूमंडळ. परतोनी सदनासी येत शबरीस सांगे वृत्तांत तीही झाली चिंताक्रांत म्हणे पूजन के विहोय. केले शिवपूजन उत्तम परी न मिळता चिताभस्म तो शबर भक्तराज परम नैवेद्य शिवासी अर्पिना. शिवदीक्षा परम कठीण निष्ठा पाहे उमारमण शबरी म्हणे प्रिया लागून मी आपुले भस्म करीते आता. पाकसदनी बैसोन लावोनी घेते आता अग्न ते चिताभस्म चर्चून सांब पूजन करावे. मग शुचिरभूत होऊनी शबरी शिवध्यान स्मरण करी अग्नि लावोनी झड करी भस्म करी कलेवर. शबर घेबुनी ते भस्म चर्ची सदाशिवासी सप्रेम परिनैवेद्य आणावया उत्तम दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार तारावया धैर्य पाहि शंकर आसन घालुनी शबर परमसादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक करुण नित्य येत नैवेद्य घेऊन शबर एकार्ती करुण पूर्वाभ्यासे बोलावित. एकार्ती होताची सदा शिवा त्रुटी न वाजता नैवेद्य दावावा विलंब होता महादेवा क्षोभ अत्यंत पै होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर परिनैवेद्यासी होता उशीर क्षोभोने जातो श्री शंकर उशीर अणुमात्र सोसेना. शबर आनंदमय शिवार्चणी स्त्रियेने शरीर जाळिले हे नाठवे मणी म्हणे ललने नैवेद्य आणि तव पाठीसी उभी घेऊनिया. रंभा उर्वशी मेनका सुंदरी त्याहुनी दिव्यरूप झाली शबरी चतुर्विध नैवेद्य करी देत पतीच्या ते धवा. नैवेद्य अरबुणी शबर पूजा झाली षोडशोपचार दोघे जोडोनिया कर स्तवन करीती शिवाचे. जय जय अनंत ब्रह्मांड नायका जय जय शिवमाया चक्रचालका दुर्जन दमना मदनांतका भवहारका भवानी पते. पूजन झाले संपूर्ण शबर पाहे स्त्री विलोकून अलंकार मंडित सद्गुण आपनही शिवरूप जाहला. एक नीळकंठ वेगळा करुण शिवभक्त शिव समान तव आले दिव्य विमान वाद्ये अपार वाजती. येत दिव्य सुमनांचे परिमळ आश्चर्य करी सिंहकेत नृपाळ विमानी बैसवुनी तत्काळ शिवपद पावली दोघेही. राव म्हणे विनोदे करुण म्या सांगितले चिताभस्म पूजन परी धन्य शबराचे निर्वाण उद्धरोणी गेला कैलासा. धन्यती शबरी कामिनी देह समर्पिला शिवार्चणी ऐवं एकनिष्ठ देखिल्या वाचोनी पिनाकपाणी प्रसन्न नव्हे. सिंहकेतासी लागला तोची छंद सर्वदा शिवभजनाचा वेध ShivLilamrut प्रसिद्ध श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार व्रते आचरे प्रीती नृपवर शिवप्रीत्यर्थ उदार धने वाटी सतपात्री. ऐसे करिता शिवभजन सिंहकेत शिवरूप होवोन शिवपदी राहिला जावोन धन्य भजन निष्ठेचे. शिवलीलामृतमंडपी सुरवाडली चढत जात श्रीधर वागवल्ली अहळ अहळ बहळ पसरली ब्रह्मानंदे करुनिया. ते छाया सघन अत्यंत तेथे बैसोत शिव भक्त प्रेम द्राक्ष फळे पक्व बहुत सदा सेबोत आदरे. श्रीधर वरदा ब्रह्मानंदा मृडानी हृदयाब्ज मिलिंदा कैवल्य पददायका अभेदा लीला अगाध बोलवी पुढे. ShivLilamrut ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड नवमाध्याय गोडहा. श्रीरस्तु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.